नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की एकतीस जानेवारी पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजारभाव पण किती? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की एकतीस जानेवारी पर्यंत अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की एकतीस जानेवारी पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्या सर्वांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, कास्तकार बांधवाच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की एकतीस जानेवारी पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्याला जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी सोयाबीनची बाजारभाव पातळी, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती व या स्थितीचा एकतीस जानेवारीपर्यंत सोयाबीनच्या भावावर होऊ घातलेला परिणाम आणि या परिणामामुळे अखेर एकतीस जानेवारीपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा भाव, या प्रश्नाचं आता घेऊयात या ठिकाणी सविस्तर उत्तर.
बघा मित्रांनो, आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभाव पातळीचा जर विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जो सोयाबीनचा भाव आहे तो नऊ पॉईंट पंच्याहत्तर डॉलर प्रति बुशेल्सपासून दहा डॉलर प्रति बुशेल्सच्या दरम्यान आहे. पंधरा जानेवारी नंतर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये खालच्या स्तरावरून सोयाबीनच्या बाजारभावाला काही प्रमाणात आधार मिळू शकतो. याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे पाम तेलातील तेजी, त्यानंतर सूर्यफुलातील तेजी व अर्जेंटिनातील वेदर डिस्टर्बन्स. याच्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव हा एकतीस जानेवारीपर्यंत आपल्याला दहा पॉईंट पंचवीस डॉलर प्रति बुशेल्सपर्यंत पोहोचताना दिसू शकतो. या तेजीचा फायदा मग देशातील सोयाबीनच्या भावाला होऊ शकतो का? याच्यामुळे देशातील सोयाबीनचा भाव हा किती वाढणार जाणून घेऊयात. जर आपण देशातील सोयाबीनच्या बाजारभावाचा विचार केला तर बाजारभाव पातळी एकोणचाळीसशे ते एक्केचाळीसशेच्या दरम्यान आहे आणि देशातील सोयाबीनचा बाजारभाव या असणाऱ्या निच्चांकी स्तराच्या खाली जाऊ शकत नाही. याचा अर्थ देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात आपल्याला एकतीस जानेवारीपर्यंत सुधारणा दिसणार. शिवाय पंधरा जानेवारीनंतर देशातील असणारी सोयाबीनची विक्री ही कमी होत जाणार. याच्यामुळे मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होणार. म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारातील काही प्रमाणातील तेजी व देशांतर्गत बाजारातून मिळणारा सोयाबीनच्या भावाला आधार याच्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव हा एकतीस जानेवारीपर्यंत शंभर टक्के वाढणार. पण प्रश्न शिल्लक राहतो की एकतीस जानेवारीपर्यंत मग देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा भाव, या प्रश्नाचं घेऊयात उत्तर. तर एकतीस जानेवारीपर्यंत सोयाबीनच्या भावात सुधारणा होणार, पण खूप मोठी तेजी तेजी येईल याची शक्यता नाही. मग याचा जर आपण विचार केला तर आपल्याला इथून एकतीस जानेवारीपर्यंत सोयाबीनच्या बाजारभावात शंभर ते दोनशेची तेजी दिसू शकते. खास करून सोयाबीनची भाव पातळी चार हजार ते चार हजार दोनशेच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे आणि अनुकूल परिस्थिती आली तर बाजारभाव एकतीस जानेवारीपर्यंत अपवादात्मक परिस्थिती चार हजार तीनशेच्या वर येऊन ठेपले तर आश्चर्य वाटायला नको. म्हणजे एकतीस जानेवारीपर्यंत किती वाढणार सोयाबीनचा भाव, तर कमीत कमी शंभर व अनुकूल परिस्थितीत दोनशे तेजी येताना दिसू शकते. आता विक्रीचा विचार करत असाल तर एवढाच विचार करा की हमी भावावरती सोयाबीन विकत असेल तर मग तिथं विका, आणि जर तुम्हाला खुल्या बाजारातच सोयाबीन विकायचं आहे तर या ठिकाणी शंभर दोनशेची ही तेजी पंधरा जानेवारीनंतर आली की सोयाबीनची विक्री करा, ज्यामुळे होईल आपला शंभर टक्के फायदा.
भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.